नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, कापसाची जी आवक आहे ती दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे, त्यामुळे कापसाचे बाजारभाव सुद्धा कमी झालेले आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे उमरेड, जिथे आवक दोनशे एक क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिथे आवक पाचशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सिंदी सेलू, जिथे आवक चौदाशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पारशिवनी, जिथे आवक तेराशे अठ्ठेचाळीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मारेगाव, जिथे आवक तीनशे पस्तीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक पंच्याहत्तर क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस मार्केट बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे कापसाचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.